हाय, हॅलो, नमस्ते. मी स्वाती, Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर इथं मी 2 सिमला मिरची घेतलेली आहेत. तुम्हाला वाटेल ही काही सिमला मिरचीची भाजी वगैरे बनवते का, पण अजिबातसुद्धा असं काहीसुद्धा मी बनवणार नाही आहे. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर इथे मी सिमला मिरची एक घेतलेली आहे. आपल्याला मागचं डोकं काढून टाकायचं आहे, जे देठ असतं सिमला मिरचीला ते काढून टाकायचं आहे आणि सुरीच्या साहाय्यानेच आपल्याला त्याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तर इथं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने करून घ्या. तर इथं पाहू शकता मी दुसऱ्या सिमला मिरचीच्या सुद्धा बिया वगैरे काढून घेतलेल्या आहेत आणि एका प्लेटमध्ये सिमला मिरची अशा उभ्या केलेल्या आहेत. तर आपल्याला एका सिमला मिरचीमध्ये एक अंड फोडायचं आहे. तर इथे मी दाखवतेच तुम्हाला, आपल्याला दोन्ही सिमला मिरचीमध्ये एक एक अंड फोडायचं आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की एक सबस्क्राईब करा, कारण तुमचं एक एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरसाठी खूप लाख मोलाचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी दोन्ही सिमला मिरचीमध्ये 2 अंडी फोडलेली आहेत. तुम्हाला जर जास्त सिमला मिरची घ्यायची असेल तर तुम्ही 3-4 वगैरे घेऊ शकता. तर आपण सिमला मिरची अंड फोडून झालेलं आहे ते एका साईडला ठेवूया. साईडला ठेवल्यानंतर आपल्याला इथे एक बाऊल घ्यायचा आहे. बाऊलमध्ये कांदा घालायचा. कांदा घातल्यानंतर इथे मी कोबी बारीक कट करून घेतलेला आहे. कोबी घालायचा. कोबी घातल्यानंतर एक टोमॅटो घालायचं आणि कोथिंबीर घालायची. तुम्हाला कोणत्या भाज्या ॲड करायच्या असेल तर त्याही तुम्ही करू शकता. तर आपल्याला अर्धा चमचा मिरे पावडर घालायची आहे. मिरे पावडर घातल्यानंतर आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे आणि मिरची पावडर घालायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा छोटा आपल्याला हळद घालायची आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि आपल्याला जे सिमला मिरचीमध्ये आपण अंड फोडलं होतं ते आपल्याला हे भाज्यांवर घालून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर कोणत्या भाज्या आवडत असेल आणि तुमच्या घरात जर मुलं कोणती भाजी खात नसेल तर ह्या पद्धतीने करा, मुलं सगळ्या भाज्या खातील. आणि ह्या पद्धती सिमला मिरची ह्या पद्धतीने केली तर नेहमीच आपण भाजी करतो किंवा काय काय प्रकार करतो, पण तुम्ही हे स्नॅक्ससाठी सुद्धा करू शकता. तर अशी तर मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला सिमला मिरच्या रिंग कट करून घ्यायच्या आहेत. इथे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने तुम्ही कट करून घ्या. अगदी भन्नाट रेसिपी आहे. कोण मुलं सिमला मिरची वगैरे खात नसेल तर तुम्ही या पद्धतीने केलं तर मुलं आवर्जून खातील आणि भाज्या वगैरे टाकलं तर सगळं त्या प्रोटीन त्यांच्या पोटामध्ये सुद्धा जाईल. तर इथे मी दोन्ही सिमला मिरच्या कट करून घेतलेल्या आहे. कट करून झाल्यानंतर एका साईडला इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. तर पॅनमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तुम्ही तेल घाला किंवा तूप घाला किंवा बटर घाला, तर इथे मी तेलाचा वापर केलेला आहे. तेल घातल्यानंतर आपण ज्या सिमला मिरच्या रिंग कट केल्या होत्या त्या आपल्याला रिंग घालायच्या आहे, तव्यावर ठेवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करून घ्या.
तव्यावर मी सिमला मिरचीच्या रिंग ठेवून घेतलेल्या आहे. जे आपण बेटर मिक्स केलं होतं कांदा कोबी वगैरे, तर ते आपल्याला सिमला मिरचीमध्ये घालायचं आहे. तर इथे पाहू शकता, इथे मी 2 चमच्याचं एका सिमला मिरचीमध्ये घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मी सगळ्या सिमला मिरचीमध्ये घालून घेतलेलं आहे. आपल्याला 5 ते 6 मिनटं झाकण ठेवायचं आणि एका साईडने छान असं खरपूस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर थोडंसं त्यातनं अंडं बाहेर येतं, तर आपण ॲडजस्ट करायचं. एका साईडने पाहते मी तुम्हाला दाखवते उलटं करून, बघा किती छान असं खरपूस भाजलेलं आहे. नक्की या पद्धतीने करा. मुलं कधी सिमला मिरची खात नसेल तर तुम्ही जर या पद्धतीने करून दिलं तर मुलं खरंच आवडीने खातील, अजिबातसुद्धा नाही म्हणणार नाही. तुम्ही स्टार्टर म्हणून किंवा वरण भात केला तर वरण भातासंग तोंडी लावायला ही रेसिपी नक्कीच करा, सगळेजणच आवडीने खातील, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. तर मी दोन्ही साईडनी, एका साईडनी पलटी केलं होतं तर दुसऱ्या साईडनी सुद्धा छान असं खरपूस भाजलेलं आहे. तर पाहू शकता रंगसुद्धा खूप सुंदर दिसतोय त्याचा आणि खरंच खायलासुद्धा खूप सुरेख लागते. तुम्ही ह्याच्यात अजून तुम्हाला आवडेल तर भाज्या ॲड करा, खायला खूपच सुरेख लागते. तर एका प्लेटमध्ये इथे मी काढून घेते. बस दिसते खरंच खूप छान आहे, दिसायला तेवढंच छान आहे तर खायलासुद्धा तेवढंच छान आहे. ही रेसिपी नक्की आवर्जून करा. तर एका प्लेटमध्ये इथे मी सगळ्या सिमला मिरचीच्या रिंग काढून घेतलेल्या आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Swati Sandbhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला खूपच आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये सुद्धा शेअर करा. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.